नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
मुख्यमंत्री समृद्ध आदर्श पंचायत राज अभियानांतर्गत नेवरी जिल्हा परिषदेच्या शाळेच्या दानशूर व्यक्तीचा सत्कार, वृक्षारोपण व घरपट्टी पाणीपट्टी माफ केलेल्या पावत्यांचे वाटप गटविकास अधिकारी प्रशांत राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. सरपंच प्रमिलाताई साळुंके व युवक काँग्रेसचे इंद्रजित साळुंके यांच्या हस्ते 5000 रुपये रकमेचा चेक ग्रंथालय पुस्तकासाठी देणगी म्हणून देण्यात आलाय. इंद्रजित साळुंके यांनी गावातील विकास कामांची माहिती दिली. शहीद जवान बबनराव महाडिक यांच्या स्मरणार्थ एअरफोर्स कमांडर नानासो महाडिक यांच्यातर्फे दप्तर वाटप केले. याप्रसंगी सर्व देणगीदारांनी प्रदीप महाडिक, सरपंच प्रमिला साळुंके, डॉक्टर विजय महाडिक, संदीप महाडिक, शत्रुघ्न महाडिक, अजित महाडिक, सत्यवान महाडिक यांनी शाळेला केलेल्या मदतीचे प्रशांत राऊत साहेबांनी कौतुक केले व सत्कार केलाय. चांगदेव महाडिक यांनी दिलेल्या 2,75,000 खर्चून तयार केलेल्या वाचनालयाचे भरभरून कौतुक केले. ग्रामपंचायत सरपंच व कमिटीचे नेवरीतील विकास कामाबद्दल कौतुक केले. या प्रसंगी शालेय कमिटीचे अध्यक्ष संभाजी महाडिक, सरपंच प्रमिला साळुंके, हर्षद ननवरे, राजूकाका महाडिक, माजी सैनिक प्रवीण महाडिक, निवृत्त पोलीस संभाजी महाडिक, मुख्याध्यापक मोहिते सर, ग्रामविकास अधिकारी कुंभार अण्णासाहेब व सर्व पालक विद्यार्थी उपस्थित होते. आभार ढवळे सर यांनी मानले.
माणूस 10 वेळा विचार करतो. शेजारी आपला मित्र असला तर चहा प्यायला जाताना माझ्या देऊ का नको असे विचार करणारे लोक सुद्धा भरपूर आहेत. खिशातून पैसे काढणारे लोक फार कमी आहेत. परंतु नेवरीसारखे खूप चांगलं गाव मला म्हणजे माझ्या आयुष्यात मी असं म्हणतो बघायला मिळायला भेटलं. खूप चांगल्या पद्धतीने खूप जास्तीत जास्त लोक इथं देण्याची दानत मला शब्द वापरला या लोकांच्याकडे आहे आणि त्याबद्दल खूप मनापासून अभिनंदन. तुमचं गाव इतकं चांगलं आहे, म्हणजे जिथं आपल्याला हे जाणवतं की लोकांच्यामध्ये ही देण्याची प्रवृत्ती आहे ना, ते गाव कधीही आयुष्यामध्ये मागे राहत नाही. तर मला खात्री आहे की मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये आपलं गाव 100% पुढे राहील. आम्ही पंचायत समिती म्हणून तुमच्यासोबत आहोत, परंतु तुम्ही त्याच्यामध्ये आता मगाशी यांनी उपस्थित केला मुद्दा की आम्हाला सहभागी आम्ही 100% उतरतोय. 100% उतरत असताना फक्त काही गोष्टी आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक मोठ्या प्रमाणावर हा उपक्रम यशस्वी राबवतो आणि आम्हाला खात्री आहे की या जिल्ह्याचा, या तालुक्याचा, या तालुक्यातल्या या ग्रामपंचायतीचा 100% आपण प्रयत्नपूर्वक आपण पुढे जाऊ आणि त्या कसोटीला खरं उतरू अशी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा खूप मनापासून ग्रामपंचायतीचं अभिनंदन, इतक्या चांगल्या पद्धतीने कार्यक्रम घेतला त्याबद्दल. अशीच मगाशी सरपंचांनी संकल्पना मांडली, म्हणजे सगळ्यांनीच मगाशी संकल्पना अशी मांडली की आम्ही माजी विद्यार्थ्यांना एकत्र करतोय. 100% तुम्ही माजी विद्यार्थ्यांना एकत्र करा. मला अजून एक संकल्पना अशी वाटतं की साधारणपणे माझ्या स्वप्नातला गाव एक कन्सेप्ट असते.
Bureau report, 7 Star News.